नमस्कार मंडळी आजची कहाणी कर्माचं फळ आयुष्यात कधी कधी एखाद्या वळणावर माणूस अशा अवस्थेत असतो की नेमकं काय करावं कुठं जावं हेच त्याला असं होतं सुनैना आज अगदी अशाच परिस्थितीत सापडली होती काही क्षणात तिचं आयुष्य पूर्णपणे धवळून निघालं होतं आज सकाळी सुशांत त्याच्या खोलीतून फोनवर कुणाशी तरी बोलत होता सहजच काही वाक्य तिच्या कानावर पडलं ओके okay डिअर बरोबर पाच वाजता मी पोहोचतो हो हो नक्षत्र हॉटेलमध्ये आता या क्षणी मी फक्त तुझाच विचार करतोय आणि प्रत्यक्ष भेटेपर्यंत माझ्या डोक्यात तूच असणार आहेस हे बघून सुनैनाला धक्काच बसला सुनैना मध्यमवर्गीय कुटुंबातले शिक्षण अर्धवट सुटलेलं रूप मात्र देखणं त्यामुळेच गर्भश्रीमंत सुशांतशी लग्न झाल्यामुळे मिळालेली समृद्धी उपभोगताना ती सुशांतला दबून असायची बंगला शोफर ड्रिव्हर तिची स्वतःची कार स्वयंपाकी सगळं वैभव दिल्याबद्दल ती त्याची कृतज्ञ होती पूर्णपणे समर्पित होती दाग दागिने कपड्यालता हौस मोज कशातच उणीव नव्हती पण आज काय हे भलतच तिनं ठरवलं प्रकरणाचा मागोवा घ्यायचा तरीही पाच वाजण्याच्या प्रतीक्षेत होती नक्षत्र हॉटेलात जाऊन बघणार होती खात्री करून घेणार होती पाच वाजण्याआधीच तिनं तिची गाडी नक्षत्र हॉटेलपासून काही अंतरावर पार्क केली अंती हॉटेलच्या अंती हॉटेलच्या लॉन्समध्ये येऊन बसली तिनं आज डोक्यावरून पदर घेतला होता काळा गॉगलही लावला होता हातात वाचायला पुस्तक होतं त्यामुळे चेहरा झाकला जात होता बरोबर पाच वाजता ऐटबाज कपडे घातलेला सुशांत गाडीतून उतरून रिसेप्शन समोर आला त्यावेळी एक मुलगीही तिथं आली दोघांची गळाभेट झाली आणि हातात हात घालून दोघं लिफ्टकडे निघाले नक्कीच वरच्या मजल्यावर रूम बुक केली असणार सुन्याचे डोळे भरून आले घशाला कोरट पडली तिला वाटलं आता इथंच आपण जोरजोरात रडू लागणार स्वतःला कसं बस सावरलं तिनं काही वेळ स्तब्ध बसून राहिली जरा शांत झाल्यावर उठली गाडीत येऊन बसली आणि घरी येऊन पलंगावर कोसळली आता ती मुक्तपणे रडू शकत होती बराच वेळ रडल्यावर तिचं मन थोडं शांत झालं ती विचार करत तीचा तीचा सेवे, तीचा होती तिच्या प्रेमात तिच्या सेवेत तिच्या समर्पणात कुठं उणीव राहिली होती म्हणून सुशांतला अशी दुसऱ्या स्त्रीची ओढ लागली ती जरी फार शिकलेली नाही तरी सुसंस्कृत चांगल्या वळणाची आहे सुंदर आहे निरोगी आहे सुशांतची काळजी घेते त्याला कधीच तिनं तक्रार करण्याची संधी दिली नाही तरी तरीही तिनं तिच्या जीवलग मैत्रिणीला फोन लावला सुप्रियाला सुनैनाच्या आवाजावरूनच काहीतरी भिनसलं आहे हे लक्षात आलं काय झालं सुनैना तू बरी आहेस ना सुनैनाला पुन्हा पुन्हा रडू फुटलं कशी बशी तिनं सर्व हकीकत सुप्रियाला सांगितली तिला समजावत म्हटलं तू शांत हो आणि धीर सोडू नकोस अग आयुष्यात असे प्रसंग येतातच दुसऱ्यावरचा काय स्वतःवरचा काय विश्वास उडेल असं कित्येकदा घडतं अग मलाही खूपदा भीती वाटते मी अजून लग्न केलं नाही न जाणो कुणाच्या प्रेमात पडले आणि त्यानं विश्वासघात केला तर पण म्हणून रडत बसायचं नाही उलट आपलं मन इतरत्र रमवायचं तू म्हणतेस ते खर आहे ग पण मी तर माझं सगळं आयुष्य सुशांतला वाहिलेलं आहे ना पण असं फक्त तुझ्याच बाबतीत घडतंय असं नाही सू ना तुला नेहा आठवते नेहा तिची आई आपल्या शाळेत क्लर्क म्हणून काम करायची ती हो ग तीच तिला मी अधूनमधून माझ्या आईच्या मदतीला बोलावून घेत असे सध्या ती कुठंतरी नोकरीही करत आहे आमच्या घराजवळच राहते तिचीही एक कहाणी लव मॅरेज केलं होतं नवरा बदफैली निघाला अगं बाई तीही माझ्यासारखीच रडते ना छे ती बरी पक्की आहे नवऱ्याला तिनं चांगलंच खडसावलं यापुढे नीट राहिला नाही तर ती घटस्फोट देणार आहे त्याला तिनं पोलिसातही तक्रार दिली चांगलं केलं तिनं पण मी असं नाही करू शकणार या सुखासीन आयुष्याची सवय लागली शिक्षण बेताचं निराश सुरात सुनैनानं म्हटलं अगं होतं असं कधी कधी काय करावं याचा निर्णय असा पटकन घेता येणार ना नाही विशेषतः ज्याच्यावर जेव्हा प्रेम केलं तोच असा विश्वासघात करतो आपल्या प्रेमाची किंमत मातीमोल ठरवतो तेव्हा फारच वाईट वाटतं तू आत्ता विचार करू नकोस शांत मनाने झोपायचा प्रयत्न कर नंतर यावर विचार करता येईल ही, ही गोष्ट इतकी छोटी नाही प्रिया माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे कळतंय मला तरीही आता फोन बंद कर प्रियाने एका झटक्यात फोन बंद करून टाकला ना नानही हातातला रिसीव्हर खाली ठेवला ती पलंगावर आडवी झाली मन मात्र परत परत त्याच प्रसंगावर केंद्रित होत थो होतं सुशांतचे फोनवरून किस करणं त्या दोघांची गळाभेट हातात हात घालून ते लिफ्टकडे जाणं आणि हे काही प्रथमच घडलंय असं नाही यापूर्वीही रेवाबरोबर त्याचे घनिष्ठ संबंध होते पण तेव्हा सुशांतनं तिची क्षमा मागितली होती रेवा त्याची जुनी मैत्री नाही तिला दुखवायचं नाही म्हणून मैत्री ठेवतो वगैरे म्हणाला होता सुनैनानं तेव्हा फार त्रागाही केला नव्हता कारण ती सुशांतवर मनापासून प्रेम करत होती त्यानंही तिला त्याच्या प्रेमाची ग्वाही दिली होती शिवाय सुशांतची श्रीमंती व शिक्षणामुळे तिला स्वतःला फारसा न्यूनगंड जाणवायचा त्यानं काही कारणामुळे तिला घरातून हाकलूनच दिलं तर या प्रश्नानं तिची झोप उडायची त्याच्यामुळेच आपण इतकं सुखासीन आयुष्य जगतो हेही तिला मान्य होतं तरी आज तिला सुशांतचा राग आला रेवाशी त्याची मैत्री होती कदाचित प्रेमही असेल पण आज जे काही होतं ती फक्त वासना होती रात्री उशिरा घरी परतलेला सुशांत जणू काहीच घडलं नाही असं वागत होता सुनयनाही शांतच होती नियतीचा खेळ मुकाड्यानं बघण्याखेरीत तिच्या हातात या क्षणी काहीच नव्हतं मागच्या वर्षीच तिच्या लक्षात आलं की सुशांत अधूनमधून मधून ड्रग्ज घेतो प्रचंड आटापिटा करून ते तिनं त्यातून त्याला बाहेर काढलं होतं दोन महिने असेच गेले सुनैना शांतपणे सुशांतवर नजर ठेवून होती एव्हाना तिच्या लक्षात आलं होतं की त्याने दोन तीन स्त्रियांबरोबर संबंध ठेवले आहेत एक दोन दहा तिनं त्याला म्हणतात तसं रंगे हातो पकडलं पण तो निर्लज्जपणे हसला होता इतका बेडकारपणा इतका बेडरकारपणा सुशांत करू शकतो हे बघून तिलाच लाज वाटली होती मनातल्या मनात ती झुरत होती एकदा तिनं आईला फोन करून सांगण्याचा सा प्रयत्न केला पण आईनं ऐकूनच घेतलं नाही श्रीमंत जावयाबद्दल काही ऐकून घ्यायला ती तयार नव्हती उलट तो तुला कमी करणार नाही ना मग राहा तिथं सुखानं इतक्या छोट्या गोष्टीसाठी घर सोडू नको आईनं तिलाच जटवलं होतं काय करावं घर सोडायचं घटस्फोट घ्यायचा पण मग जगायचं कसं गरीब माहेरी तिला कुणी आधार आश्चर्य देणारं नव्हतं शिक्षण बेथाचं नोकरी तरी कशी मिळणार सुखासीन आयुष्याची सवय झालेली कष्ट करणं जमेल दुसरं लग्न करावं तर कोण व्यक्ती भेटेल कशी असेल दुसरं लग्न करावं तर कोण व्यक्ती भेटेल कशी असेल याची खात्री नाही त्यापेक्षा जे चाललंय ते चालू दे निदान समाजात इप्रत अब्रू मान सन्मान आहे ने, सुनै सुनैना तासन तास विचार करत होती निश्चयच होत नव्हता एक दिवस सकाळी प्रियाचा फोन आला अगं एक बातमी आहे आपली नेहा नवऱ्याला सोडून आली आहे तिनं त्याला घटस्फोटाची नोटीस दिली काय सांगतेस सुनैनानं दचकून विचारलं इतका मोठा निर्णय तिनं तडकाफडकी घेतला खेरी हो ना चांगला निर्णय घेतला त्याला धडा शिकवला तिनं मला तर वाटतं तूही असंच करायला हवं सुनैनानं फोन ठेवला दिवसभर रात्रभर ती तळमळत होती काय करावं हा विचार डोकं शेवटी सकाळी तिचा निर्णय निर्णय झाला ठीक आहे मी आता सरकस घर घेते सुशांतला धडा शिकवते माझ्या प्रेमाची समर्पणाची किंमत नाही त्याला स्वतःच्या श्रीमंतीचा माज आहे तुझी श्रीमंती तुला लाख लाभ पटकन तिनं आवरलं आणि नीट नेटकी तयार होऊन पर्स घेऊन ती घराबाहेर पडली सुशांतला काही सांगावं त्याचा निरोप घ्यावा या भरीला पडलीच नाही त्यानं पुन्हा क्षमा मागितली तर तिचा निश्चय डळमळेल म्हणून ती न सांगताच बाहेर पडली सुशांतनं केलेला विश्वासघातही नको आणि त्याची बायको म्हणून सुरक्षित सुख नाही आयुष्यही नको काय व्हायचं ते होले नवऱ्याचं घर सोडलं माहेरी जाणं शक्य नाही काय करायचं बराच वेळ मेट्रो रेल्वेच्या स्टेजवरती सुन्न बधीर होऊन बसली होती तेवढ्याच सुप्रियाचा फोन आला कुठे आहेस तू घरचा फोन लावला तर सुशांतनं उचलला तू घरी नाहीस म्हणाला तू झा मोबाईलही तू उचलत नव्हतीस बरी आहेस ना मी मी घर सोडले दाटलेल्या कंठानं ती एवढं बोलू शकली सुप्रिया ही हादरलीच आता कुठं जाणार आहेस मुळात तू आहेस कुठे आहे मेट्रो रेल्वे स्थानकावर कुठे जायचं ते कळत नाही ताबडतोब माझ्या घरी ये मी आज रजा टाकते निवांतपणे तुझ्या आयुष्याची दिशा ठरवूयात लगेच निघ मी वाट बघते सुप्रियानं म्हटलं खरोखर ती धाडसी अन विचारी होती ती ही एकटीच होती दोघी एकत्र राहिल्यावर एकपेकींना आधार होईल सुनैनानं आल्याबरोबर प्रियाला मिठी मारली अन भावनांना वाट मोकळी करून दिली प्रियानं तिला मनसोक्त रडू दिलं मग पाण्याचा ग्लास तिच्या समोर ठेवून तिने चहा केला चहा घेता घेता म्हणाली जे काही रण्णा आहे ते फक्त आज यापुढे फक्त लढायचं आहे स्वतःला सिद्ध करायचं तू मनातली सगळी भीती काढून टाक मी तुझ्या पाठीशी आहे सुनैनाला सावरायला थोडा वेळ हवा होता प्रियानं तिला सुचवलं की ती शिवणकाम फार छान करायची थोड्या सरावाने ती पुन्हा ते काम करू शकते घरात बसून काम होईल पैसा हातात येऊ लागेल सध्या शिवनावर बाया व पुरुष टेलरही खूप पैसा कमी मिळवत आहेत सुनैना तयार झाली शिवनाचं मशीन सुप्रियानं विकत आणलं कापड आणलं त्यातून काही पोशाख ब्लाउज वगैरे तयार झाले सोसायटीतच ग्राहक भेटले मिळू लागली काही दिवस गेले आणि सु नैनाला जाणवलं की ती आई होणार आहे डॉक्टर कडे तपासून घेतल्यावर तर पक्कीच खात्री सुशांत पासून दूर झाली तरी सुशांतशी संबंध संपलेच नव्हते काय करावं ती हो? पुन्हा घाबरली सुप्रियानं पुन्हा धीर दिला हे बाळ आपण वाढवू तू काळजी करू नकोस असं समजावलं सुनैनाबद्दल ती खूप काळजी घेत होती दिवस पूर्ण भरले आणि सुनैना एका गोंडस मुलीची आई झाली सुप्रियाला नोकरीत भरभराट मिळत गेल्या तिनं शहराच्या चा भागात चांगला फ्लॅट घेतला चा आता त्या जुन्या जगाशी सुनयनाचाशी काही संबंध नव्हता मधल्या काळात तिची आईही वारली आता तर माहेरचाही संबंध संपला पण ती सुप्रिया आपली लेख आणि स्वतःचं काम यात अगदी रमली होती आनंदात होती तिचं कामही जोरात सुरू होतं मुलीला उत्तम शाळेत ऍडमिशन मिळाली होती इकडे सुशांतची मात्र परिस्थिती अगदीच वाईट होती धंद्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे आर्थिक फटका बसला होता पैशासाठी त्याला जवळ करणाऱ्या त्या सर्व मुली त्याला सोडून गेल्या होत्या त्याच्या वागण्यामुळे पुरुष मित्रही दुरावले होते फारच एकटा पडला होता तब्बी तिच्या कुरबुरीही सुरू झाल्या होत्या सुनैनाची फार आठवण यायची तिचं प्रेम साधं वागणं समर्पण आठवून तो हळवा व्हायचा तिचा काहीच पत्ता लागत नव्हता कुणाला विचारणार पोलिसात तक्रार देणं त्याच्या इब्रतीला नसतं एक दिवस असाच निराश मनस्थितीत तो टी व्ही समोर बसून चॅनल बघत होता एका चॅनलवर त्याचं लक्ष वेधून घेतलं सुपर चाइल्ड रियालिटी शो नामक कार्यक्रम सुरू होता प्रेक्षकांमध्ये समोरच सुनैना दिसली त्याला तो लक्षपूर्वक बघू लागला स्टेजवर एक लहानशी मुलगी अतिशय सुंदर गाणं म्हणत तेवढंच सुंदर नृत्यही करत होती सुशांत भान हरपून बघत होता तिचं नृत्य संपलं तेव्हा सर्व परीक्षक व प्रेक्षक उठून उभे राहून टाळ्या वाजवून तिचं अभिनंदन करू लागले सगळीकडून अभिनंदनाचा झाला परीक्षकांनी त्या कलाकार मुलीला तिच्या पालकांबद्दल विचारलं तेव्हा कॅमेरा सुनैनावर स्थिरावला चक्कीत होऊन सुशांत बघत होता म्हणजे ही मुलगी सुनैनाची आहे म्हणजे त्याचीच ना कि तिनं दुसरं लुग्न केलं मुलीनं प्रेक्षकांमध्ये बसलेल्या सुनैना व सुप्रियाला हातात धरून स्टेजवर आणलं मला एक, बाबा नाहीत एक दोन आई आहेत याच दोघी माझे आईबाबा आहेत मी जी काही आहे ती यांच्या कष्टामुळे संस्कारामुळे सुपर चाइल्ड सिंगल मदर सगळे अभिनंदन करत होते प्रेक्षकांच्या टाळ्यात थांबतच नव्हत्या सुशांतला कळत नव्हतं या मुलीचे बाबा कोण तो की कुणी दुसरा सुनैनाला कुठं आणि कसं भेटावं मुलीला प्रेमानं मिठीत घ्यावं वा असं वाटत होतं पण तो फक्त रडत होता मिठीत घेऊन रडत होती आनंद अभिमान कष्टानं सार्थक कष्टाचं सार्थक मुलीबद्दलची अपार माया तिच्या चेहऱ्यावरून ओसंडत होती प्रियानं तिला आधार दिला होता सुशांत फक्त अश्रू भरल्या डोळ्यांनी ते दृश्य बघत होता एकटाच असहाय्य